नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी Government Scheme आहे, मुलांसाठी सरकारची नवीन योजना, मुलांना महिन्याला तीन हजार रुपये मिळणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मुलांसाठीची ही सरकारची नवी योजना काय आहे व मुलांना महिन्याला कशा पद्धतीने तीन हजार रुपये मिळतात ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, गव्हर्नमेंट सी स्कीम update, मुलांसाठी सरकारची नवी योजना, मुलांना महिन्याला तीन हजार रुपये मिळणार. बघा अपडेट काय सांगतोय, एकूणच सरकार आता मुलांना महिन्याला तीन हजार रुपये देणार आहे असा दावा एका व्हायरल व्हिडिओमध्ये करण्यात आला आहे. जर एखाद्याला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव टाका असा दावा देखील करण्यात आलाय. त्यामुळे या व्हिडिओवरून लोकांना विश्वास बसू लागलाय. पण खरंच आता सरकार मुलांना पैसे देणार आहे का, पुन्हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतोय. बघा, हा मेसेज आणि व्हिडिओ व्हायरल होत असल्याने अनेकांना हे खरं वाटू लागले. काहींनी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नावही टाकलेलं आहे, पण खरंच केंद्र सरकारची अशी योजना आहे का, पुन्हा प्रश्नचिन्ह. पालक माता पिता या योजना सरकारने मुलांसाठी सुरू केली का, पुन्हा प्रश्नचिन्ह. याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे, कारण पैसे मिळत असतील तर ते कसे मिळतात हे सोप्या पद्धतीत सांगायला हवं आणि गरजूंना याचा फायदा व्हायला हवा. त्यामुळे आमच्या व्हायरल सत्य या ठिकाणी टीमने पडताळणी सुरू केली आहे. त्यावेळी काय सत्य समोर आलं आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, व्हायरल सत्य, पालक माता पिता योजना केंद्र सरकारची नाही, ही योजना गुरु गुजरात सरकारची आहे. अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या निराधार मुलांना दरमहा तीन हजार मिळतात. निराधार मुलांचे संगोपन करण्यासाठी पैसे जे आहे ते सरकार देतं. मूल अठरा वर्षाचे झाल्यावर सरकार मदत थांबवते. बघा, मात्र देशातील मुलांना दरमहा तीन हजार रुपये मिळणार हा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. ही योजना निराधार मुलांसाठी गुजरात सरकारने राबवली आहे. आपल्या राज्यातही आपल्या राज्यातही काही निराधार मुलांना सरकार मदत करत मदत करतं, मात्र दरमहा केंद्र सरकार तीन हजार देतं हा दावा हे दिशाभूल करणारा आहे. त्यामुळे तुम्ही अशा मेसेजवर विश्वास ठेवू नका. बघा, एकूणच अशा पद्धतीने हा जो दावा आहे, एकूणच ज्या मुलांना तीन हजार रुपये मिळतात ते खरं आहे की नाही व ही योजना जी आहे ती कोणत्या राज्याची आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.